Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील चंद्रभान रूपचंद डाकले फार्म जमिनीचा वाद सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांच्यासमोर प्रलंबित असताना विवादामधील जमिनीच्या बेकायदेशीर खरेदी विक्रीच्या नोटरी दस्तऐवज करणाऱ्या संबंधितांचा तात्काळ बंदोबस्त करावा या मागणीसाठी बारा ऑगस्ट रोजी देवळाली प्रवरा तलाठी कार्यालयावरती लाल निशाण पक्ष शेतमजूर युनियनच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. यावेळी तलाठी दीपक साळवे यांना दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलंय की राजेश सूरजमल डाकले यांनी परिसरामधील राजाराम कापसे आणि अशोक पंढरीनाथ मुसमाडे यांच्यासह जमिनी खरेदी विक्रीचा व्यवसाय करणारे इतर आठ ते दहा दलालांना हाताशी धरून सर्वोच्च न्यायालयामध्ये केस प्रलंबित असताना देखील नोटरी पब्लिक राहता यांच्यासमोर नोंद केलेले दस्तऐवजनं मला मुखत्यार अधिकार दिलेले आहेत असं सांगून राजाराम कापसे हे परिसरामधील शेतकऱ्यांना स्वस्तात जमिनी खरेदी करून देण्याचं आमिष दाखवून जमिनी घेण्यासाठी प्रवृत्त करतायत. बेकायदेशीर नोटरी दस्तऐवज नोंदवून इसार पावत्या केलेल्या आहेत. सदर नोटरी दस्तऐवजामध्ये सदर जमिनीची दोन ते तीन महिन्यामध्ये मोजणी करून नोटरी करण्यास ताब्यात देण्यात येतील असा उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे जमिनीशी हितसंबंध असलेले आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये पक्षकार असलेल्या जमीन कब्जेदार वहिवाटदारांच्या हितास बाधा निर्माण होत आहे. यासाठी संबंधितांचा तात्काळ बंदोबस्त करावा आणि परिसरामधील शेतकऱ्यांची फसवणूक थांबवावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू असा इशारा देण्यात आलाय. यावेळी comrade Balasaheb Surade, comrade Rajendra Babke, comrade Sharad Sansare, comrade Madina Shaikh, comrade Jeevan Surude तसेच comrade Ashok Sansare, comrade Dnyaneshwar Jadhav, Kumar Bhingare, comrade Hasan Shaikh, comrade Rajendra Musmade, comrade Suresh Mali, comrade Baban Mali तसेच comrade Jalinder Mali, comrade Ramesh Dukre, comrade Babulal Pathan, comrade Balasaheb Gaikwad, comrade Ranganath Dushing आदींसह शेतमजूर या ठिकाणी उपस्थित होते.
अहमदनगर जिल्हा शेतमजूर युनियन या वतीने डाकले फार्मच्या शेतमजुरांच्या पीक पाहणीबाबत, त्याचप्रमाणे या ठिकाणी सुप्रीम कोर्टाचा निकाल न होताही काही दलालांनी या ठिकाणी निकाल झाल्याचे जाहीर करून राहतेचे वकील कुसळे यांच्यासमोर खोट्या नोटऱ्या करण्याचं काम सुरू केलेले आहे. त्याविरोधात माननीय जिल्हाधिकारी अहमदनगर यांना निवेदन पाठवण्यासाठी आज माननीय कामगार तलाठी देवळाली प्रवरा यांच्या कार्यालयावर या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला होता. या मोर्चामध्ये महाराष्ट्र शेत जमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम एकोणीसशे एकसष्ट नुसार माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांच्यासमोर जी सुनावणी झालेली आहे त्या चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी त्याचा निकाल राखीव आहे. परंतु या ठिकाणी आमच्या जमिनीचा बेचाळीस वर्षापासून कब्जा असतानाही काही परिसरातील शेतकरी व दलाल एकत्र येऊन त्याच्या नोटऱ्या करण्याचा प्रयत्न करीत आहेत. या संबंधित आम्ही माननीय जिल्हाधिकारी अहमदनगर व त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक अहमदनगर यांना तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निवेदन दिलं. त्या निवेदनाबा निवेदनामध्ये त्यांनी काही अंमलबजावणी केली, त्यांना पुन्हा आठवण करून द्यावी याबाबत या ठिकाणी आज कामगार तलाठी यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या खोट्या नोटऱ्या करीत आहेत, ज्यांनी सुप्रीम कोर्टाचा निकालाचा ज्या झालेला आहे असं सांगून सुप्रीम कोर्टाचा अवमान करीत आहेत, त्यांच्या विरुद्ध तात्काळ कारवाई केली पाहिजे. तसेच एकोणीसशे एकाहत्तरचा जो पीक पाहणीचा नियम आहे त्या नियमातील तीस एकतीसच्या नियमानुसार जमीन धारकाव्यतिरिक्त जी व्यक्ती जमीन करते त्यांना तात्काळ तलाठ्यांनी त्याचा चौदा नंबरचा फॉर्म हा त-, तहसीलदारांकडे अग्रेसित करून माननीय तहसीलदारांनी समक्ष पाहणी व स्थळ निरीक्षण करून कायद्यातील तर-, त-, तरतुदीप्रमाणे जमीन धार-, धारकाव्यतिरिक्त जे जमीन कसत असतील त्यांची इतर अधिकारात किंवा वादग्रस्त म्हणून जमीन कस नोटरी करणाऱ्यांचा व पीक पाहणीच्या कायद्याची अंमलबजावणी केली नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.